नमस्कार, मी आज तुम्हाला मेथीचा थेपल्याची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी आता साहित्य बघा मी काय काय घेते. सर्वात प्रथम बाजरीचं पीठ मी दोन कप घेते आणि थोडं बाइंडिंग येतं आहे म्हणून त्याच कपाने एक कप गव्हाचं पीठ घेते मी. गव्हाचं पीठ घातल्यामुळं थोडं बाइंडिंग येतं आहे. तर ते मिक्स करून घेते दोन्ही पीठं. आता दोन कप धुवून स्वच्छ चिरून ठेवलेली मेथी घेते मी. त्यात थोडासा दोन पानं पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. पुदिना अगदी थोडासा दोन तीन पानं टाकल्यात. आता त्यामध्ये आलं हिरवी मिरचीची भरड घातली मी. दोन चमचे व्हाईट तीळ घालते आता, पांढरे तीळ. एक चमचा जिरा पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून धना पावडर, एक पाव चमचा हळद घातली. थोडासा हिंग टाकते मी आता, हाफ टीस्पून. तर थोडीशी मिरी पावडर, दोन चिमूट मिरी पावडर टाकली मी. गरम मसाला एक टीस्पून टाकला. चवीपुरतं मीठ एक ते दीड टी टेबलस्पून. थोडंसं लाल तिखट कलरसाठी टाकते.
ओवा एक टीस्पून हातावर चोळून चांगला टाकते, म्हणजे चांगला वास येतो त्याला. आणि हे चिंचेचं पाणी करून ठेवलेलं आहे मी, त्यात किंचितसा गूळ आहे, जास्त नाही, ते पण ह्यात घालून घेतले. थोडीशी <clears throat> एक तीन चमचे दही घालते मी आता त्यात. काही काही जण निव्वळ दह्यातच मळतात, पण मी थोडंसं पाण्याचा वापर केला आहे. काही फरक पडत नाही त्यानं पाण्याचा वापर केला म्हणून. हे आता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि एक टी टीस्पून तूप टाकलं मी त्यात, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा. घटसर गोळा मळून घ्यायचा त्याचा, एकदम पातळ नाही मळायचा. खूप चविष्ट होतो मेथीचा थेपला. मेथीची भाजी आपण नेहमीच खातो, पण असं करून खाल्ल्यानं खूप हेल्दी बनता बनतो ह्यो मेथीचा ठेपला. एकदम घट्ट मळून घ्यायचं पीठ. हे बघा, हे मी मळून घेतलेलं आहे आता पीठ, बघू शकता तुम्ही. जास्त पातळ नाही, जास्त एकदम घट्ट नाही, मीडियम असं मळून घेतलं आहे. त्यावर आता मी एक चमचा तूप घालून घेते आणि पुन्हा एकदा मी त्याला मळून घेते. अशा रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा मेथीचा थेपला रेसिपी कशी झाली ती. खूप छान होते, एकदा नक्की करून बघा. त्याला पाचच मिनटं मी झाकून ठेवते, अगदी पाचच मिनटं. पाच मिनटं झालेली आहेत. आता मी याचे गोळे बनवून घेते. मध्यम आकाराचे गोळे बनवून ठेवते. हे मेथीचे थेपले एकदम लाटून ठेवलं ताटामध्ये आणि नंतर भाजून घेतलं तरी पण चालतंय. चपातीसारखं त्याला असं एक एक लाटायची काही गरज नाही. लाटून घेतले की पटपट भाजून होतात. मग तर मी त्याचा गोळा करून घेते आणि बाजरीच्या पिठात बुडवून लाटून घेते. लाटत असताना ह्याचे थोडे काट फुटतात बाजरीचं पीठ असल्यामुळं. त्याच्यावर थोडेसे तीळ टाकून वर लाटणं फिरवलं मी. आता हा डब्याच्या झाकणानं मी त्याचा गोल काढून घेते. हवा असेल तर तुम्ही असं करू शकता, नाहीतर तसे पण भाजू शकता, काय फरक पडत नाही. फक्त दिसायला चांगलं दिसतंय म्हणून मी डब्याच्या टोपणानं काढून घेत आहे. ह्या पद्धतीने दुसरा पण मी लाटून घेते. पुन्हा त्याच्यावर तीळ टाकून थोडंसं लाटणं फिरवते. हे बघा, हे मी दोन पराठे लाटे. ह्या पद्धतीनं मी आता बाकीचे सगळेच पराठे लाटून घेणार. पराठे सॉरी थेपले थेपले. आता हे तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं. गॅसवर तवा ठेवून त्याच्यावर थोडं तूप घालते पहिला. मध्यम गॅसवर जा भाजून घ्यायचे, जास्त मोठा पण नाही जास्त कमी पण नाही. वरून पण थोडं तूप लावून घ्यायचं त्याला. तर उलटून घेते. बघू शकता तुम्ही कलर कसा आलाय. जेवढे दिसायला चांगले तेवढे खायला पण खूप चांगले लागतात. तूप लावल्यामुळं आणि सगळे मसाले दोन पिठं मिक्स आहेत त्यात, बाजरीचं गव्हाचं. वरती तूप लावून गरम गरम खाले तर तसे खाले तरीसुद्धा चालतात. रोज रोज भाजी खाण्यापेक्षा एक वेगळी पद्धत अशी वापरून थेपले केले तर दोन खाले तरी तीन खाले तरी चालतेत. भाजून झालाय, काढून घेते मी. याच पद्धतीनं अजून एक भाजून दाखवते तुम्हाला. साईडनं थोडं तूप सोडायचं म्हणजे कडा चांगल्या भाजतात त्याच्या. तीळ लावलेले छान दिसतात वरती, म्हणून मी थोडे तीळ लावलेत. आतमध्ये पण टाकलेत, पण वरून जरासं छान दिसण्यासाठी मी ते वरून थोडे तीळ लावलेत त्याला.
ते बघा तीळ कसे दिसतात. हा पण थेपला भाजून होत आलेला आहे आता. याच पद्धतीने मी सगळे थेपले भाजून घेणार आहे. याच पद्धतीने सगळे थेपले मी भाजून घेते.
सगळे थेपले भाजून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कलर किती छान आला आहे त्याचा. हे तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर, आणि अगदी तसे खाले तरीसुद्धा हे छान लागतात, खूप टेस्टी लागतात हे थेपले. कलर बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.